त्रिंबक नगरपरिषद निवडणुकीत राजकीय घडामोडींना वेग आलेला असून वॉर्ड क्रमांक 3 मधून भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार म्हणून श्री किशोर दौलत काळे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. किशोर काळे हे गेल्या अनेक वर्षांपासून समाजसेवेत सक्रिय असून परिसरातील विविध सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांचा सातत्यानं सहभाग राहिला आहे. विशेष म्हणजे त्यांच्या मातोश्री यांनी याच भागातून नगरसेविका म्हणून काम पाहिलेलं असून त्यांच्या कार्यकाळातील अनुभव, लोकसंग्रह आणि नागरिकांशी असलेले सलोख्याचे संबंध हीच माझी ताकद असल्याचं किशोर काळे यांनी म्हटलेलं आहे. कौटुंबिक, सामाजिक जुळवाजुळवी, सततचा जनसंपर्क आणि नागरिकांशी असलेली ओळख लक्षात घेता माझा विजय निश्चित असल्याचा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. तसेच भारतीय जनता पार्टी माझ्या कार्याचा योग्य विचार करून मला अधिकृत उमेदवारी देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
मी केशव दौलत काळे, मी वार्ड क्रमांक 3मधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
कुठल्या पक्षाकडून तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल
भाजप पक्षाकडून इच्छुक म्हणून अर्ज दाखल केलेला आहे.
कडून इच्छुक म्हणून तुम्ही फिरताय मतदारसंघामध्ये, मतदारांचा कसा पाठिंबा आहे तुम्हाला?
चांगला मोठा प्रतिसाद आहे,
ते विजयी करतील का नक्की?
100%.
पहिले टर्म होऊन जाईल.
आमची आई नगरसेवक होती, त्याच्यामुळे माझा गल्ली वार्डाशी चांगला दांडगा संपर्क आहे. मतदार मला 100% विजय करतील याची खात्री आहे, म्हणूनच मी उमेदवारी करीत आहे.
Uttar Maharashtra News Networkसाठी रामदास त्र्यंबकेश्वर.